हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी. कालच्या म्हणजे परवाच्या. काल व्हिडिओ आला नाही. काल व्हिडिओ का नाही आला काय नाही याचं उत्तर मी एक दोन तीन दिवसानंतर तुम्हाला देईन. आता पूजापाठचे व्हिडिओ आहेत त्यामुळे त्या व्हिडिओमध्ये मला त्याचं उत्तर देणं योग्य वाटत नाही. नंतर एक दोन तीन दिवसानंतर सांगेन तुम्हाला. गुरुवारचं उद्यापन जसं तुम्ही पाहिलं की पुरणपोळीचा स्वयंपाक मला मदत करायला आमच्या शेजारच्या ज्या दोन मामी आहेत त्या आलेल्या होत्या. त्यांच्यामुळं पोळ्यांचा जो काय होता ना पूर्ण ते सगळं दोघींनी केलं. मी एकही पोळी लाटली नाही. जवळजवळ म्हणजे एक दीड तास पोळ्या लाटण्याचं भाजण्याचं काम त्या दोघी करत होत्या. त्या तिकडे पोळ्या लाटत होत्या तोपर्यंत मी इकडं जे काय आरती होती, पुन्हा मुलांचे पाय वगैरे धुवून घेणं, ही सगळी कामं मी इकडं केली. अन्यथा पोळ्या करून हे काम मला लेट झालं असतं, त्यामुळे मग त्यांची मदत भरपूर झाली.
झाली त्या ह्याच्यामुळं.
नाही झालं का मुलं मुलीत नव्हे लुसलुशीत झाले ते की अजून.
होय, छान झाले आता तरी पण.
दिसलं कसं वाटतंय द्यायला?
काय आम्ही त्याच्यात पायाकडनं झाले बाद.
काय झालं?
पायाकडनं बाद झाली.
भात नाही, आपण वय होत आलोय. आता काही दिवसांनी तुमच्या जागी आम्ही येणार आहे आम्हाला.
त्यांचं लईच मोठं झाले.
पायाचं आहे तिकडे पडायची भीती वाटते बाई, गरम सगळं आहे. शान आहे की, शान आहे की मांडी घाला. हा ओ झाडाचं म्हणतो असं काय रे बाबा. अरे काय होतंय? अरे म्हणते मंद असतं. होय बाई, मग सांगते काय मी कामावर आलो ना पहिला झाड घाम फोडला म्हणलं सगळ्या.
मग काय इथं अगं बाई.
आरो ये पिल्लू, गरम आहे गरम बाळा. हे बघ आर्यन फास्ट ये, तिथं नेऊन ताटू वळीनं ठेव, पाय धुवून जा. अजून हे रांगतोय, चालत नाही कसं सावकाश.
अँगल जरा कळू दे.
सगळं झालं, मुलं जे आहेत ते आम्हाला नऊ मिळाली, पण गोंधळ असा झाला ना की त्यातला छोटासा होता ना तो काय बसेना. आला माझ्याकडे, एक पापड घेतला, पापड खाल्ला तसा तो म्हणे मला घरी जायचं आहे, मला नाही थांबायचं, कारण हा छोटा आहे, त्याला अजून काय कळत नव्हतं. म्हणतात ना मम्मी लागते मम्मी लागते, त्यामुळं मग आर्यननं काय केलं, त्याला घेऊन गेला. याच्या याला ना तुम्हाला पाच मुलं मिळो, सात मिळो, नऊ मिळो, अकरा मिळो, तुमच्या एरियात जशी असतील जशी मिळतील तशी घाला. मुलं जर नाहीच मिळाली तर सुवासनी असतील त्या जेवू घाला. सुवासनी पण मिळत नसतील तर तुम्ही एखादी मानलेली नाती किंवा तुमच्या ओळखीची किंवा कोणीतरी पै पाहुणे वगैरे असतात त्यातली जोडपं जे असतं ना नवरा बायको, त्यांना जेवू घाला. आणि बरं यातलं जर तुम्हाला काहीच होत नसेल तर त्या दिवशी कुठेतरी तुमच्या म्हणजे हे ना यथाशक्ती दानधर्म करा. कुठे गोशाळेत अन्नदान करा, म्हणजे चारा वगैरे, किंवा अनाथाश्रमामध्ये, वृद्धाश्रमामध्ये, किंवा कुठं असं जिथं तुम्ही एक बाबा दान करू शकता तिथं तुम्ही केलं तरी पण तुमचं जे काय उद्यापन आहे ते होऊन जाईल. डोक्यावर हात ठेव रे. कोणतंही आपण उद्यापन करतो तर त्यावेळेला बघा, मुली असू दे किंवा मुलं असू दे किंवा सुवासनी असू दे किंवा जोडपं असू दे किंवा कुठले ब्राह्मण असू दे, त्यांचे आपण पाय वगैरे धुवून त्याच्यानंतर मग त्यांना हळदी कुंकू जे काय आहे तो मानपान देऊन आपण आरती वगैरे ओवाळतो. याचं कारण एक की साक्षात आपण जे उद्यापन केलं म्हणजे आता जसं स्वामींचं, तर स्वामी म्हणूनच आपण त्यांना त्या दिवशी पूजलेलं आहे.
नैवेद्य घरी घेऊन जावा आणि सकाळी द्या घरी घरच्यांना खायला. तुम्हाला म्हणते हो. आणि कसं नैवेद्य.
जेवण वगैरे झाल्यानंतर आपल्या इच्छेनुसार यथाशक्ती आपल्याला जसं शक्य असेल तसं. आता मुलं आहेत यांना इतर काय देणार, जसं मुलींना आपण टिकली वगैरे हे ते देतो. आता मुलं आहेत म्हणून मला चला शालेय उपयोगी ज्या काय असेल मग एक वही आणि एक पेन हे मी दिलेलं आहे. असं मला काल कमेंट पण अशी होती की ती तुझे हॉटेल तडकाला गेलेली होती तर तिथून कुठं आहे, तर गोकुळ शिरगावला मी राहत असते. पूर्ण पत्ता हा कधीच देऊ शकत नाही ना सोशल मीडियावर शेअर करू शकत नाही, पण आम्हाला ही जी हॉटेल आहेत ते आम्हाला जवळ आहेत.
हा? आणि एवढ्या फास्ट मी म्हणा सगळं सांग राहतीस.
म्हणलं पोरं आमची हे
अहो जोंधळे करणं.
मला ना दोन तीन मुलं कमी मिळाली आणि एक छोटू जो आलेला होता तो तर मध्येच गेला, त्यामुळे मी बरोबर सातच बसवली. त्याच्यानंतर मग आमच्या ह्या दोन मामी ज्या आहेत त्या मी सुवासनी म्हणून बसवल्या. असं पण केलं तरी पण चालेल बरं का, म्हणजे जास्त तुम्हाला नाही मिळालं अकराच्या हिशोबानं तर माझं टोटली नऊ जण झाले म्हणायचं. मग जेवण वगैरे यांचं झाल्यानंतर मग यांची ओटी वगैरे भरली आणि त्याच्यानंतर मग त्या गेल्या घरी. यांची खूप मदत झाली, त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा या माम-, आमच्या दोन मामींचे मनापासून आभारी. त्याच्यानंतर मग मी पुन्हा जेवण वगैरे केलं आणि हा दिवस जो आहे हा दुसरा दिवस आहे.
शुक्रवारचा दिवस आणि या दिवशी आदल्या दिवशीच थोडंफार आवरून वगैरे ठेवलेलं होतं, कारण म्हटलं दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे, गडबड व्हायला नको. माझा जो आहे तो उपवास होता आणि सोबत संकष्टी पण असल्यामुळे सागरचा पण उपवास होता. रात्रीच्याच पोळ्या वगैरे शिल्लक होत्या, त्यामुळे सकाळी मला जेवणाचं काही ताप पडलं नाही आहे. दादा आहे तेच डबा घेऊन गेलेले होते, मुलाने आहे तेच खाल्लं. त्याची संकष्टी होती, माझा पण उपवास होता. मी शक्यतो माझ्या ह्याच्यात बनवत नाही, पण त्याच्यासाठी जे बनवलेलं होतं ना त्यातलंच मी थोडंसं खाल्लं. भगर बनवलेली होती, भगर आणि दही. आणि त्याला येतानाच मी फ्रेश ताजं पनीर जे आहे ते आणायला सांगितलेलं होतं, कारण आजच्या जेवणामध्ये मटर पनीरची भाजी असणार आहे. त्यामुळे मग त्यानं येताना पण जवळजवळ एक किलोला पाव किलो कमी एवढं पनीर जे आहे ते आणलेलं होतं. पण आमच्या जर त्या लोकांच्या अंदाजानं बघितलं तर बघा, नुसतं मटर आणि पनीर असेल तर एक किलो आपल्याला पनीर लागतं. मग नंतर आणि पुन्हा आम्ही पाव किलो आणलेलं होतं. मी सकाळीच ना जी काही पूजा आहे ते आवरून मांडून ठेवलेली होती. शक्यतो मी वैभवलक्ष्मीची पूजा जी आहे ती मी संध्याकाळीच मांडते, कारण दिवसभर मग थोडंसं धूळ उड कुठं काय हो. पण आज म्हणलं तसं नाही करू शकत, कारण पुन्हा मग आपण एकदा बाकीच्या कामाला लागलो तर पुन्हा वेळ होतो, मनाजोगं जी काय पूजा आहे ती होत नाही. म्हणून सकाळीच जेव्हा मी गुरुवारची उत्तरपूजा केली तेव्हा लगेचच तेच चौरंग, तेच सगळं भांडे, त्याच समय आरत्या सगळं होतं. त्यामुळं मी त्यामध्येच लगेचच आपली शुक्रवारची जी आहे ती पूजा मांडली. आज वरती मांडलेली आहे आणि रेग्युलर फक्त मी कलश पूजते आणि फोटो ठेवते. पण माझ्याकडे हा साचा आहे. हा साचा मला जवळजवळ नऊशे पन्नासला, आता प्रॉपर किंमत आठवत नाही, पण नऊशे पन्नासच्या आसपास मिळालेला होता. कधी झाले दोन वर्ष त्याला आपल्या ह्या घरात यायच्या आधी वास्तुशांतीची जेव्हा खरेदी मी करायला गेलेली होती ना, तोरणं वगैरे, तर त्यावेळेला हा साचा मी आवडला म्हणून तिथून घेतलेला होता. म्हणजे डिसेंबरमध्ये, म्हणजे झालं दीड दोन वर्ष होऊन गेले. आता या घरातच येऊन आम्हाला दीड वर्ष झालं, त्यामुळे आता याचे रेट वाढलेले आहेत. आता बाराशे, पंधराशे, चौदाशे सीझनमध्ये जर घ्यायला गेला तर रेट भरपूर आहेत. तुम्हाला जर असा साचा पाहिजे असेल तर कोल्हापूरमध्ये माधवा रोडला महालक्ष्मी मंदिराच्या पुढच्या साईडला खूप सारी दुकानं आहेत, तिथं मिळून जातील. किंवा बरेच जण आहे ना ऑनलाईनसुद्धा विकतात, त्यांच्याकडून पण कधी घ्या, आधी घ्या, बरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये किंवा दीपावलीच्या ह्याच्यामध्ये घेऊ नका, त्यावेळेला प्राईस खूप हाय होत असते. आणि हा कुठेही तुम्हाला इझिली मिळून जाईल. याचा स्क्रीनशॉट जरी काढून घेतला तरी होईल. आणि माझ्या पद्धतीने जर कोणी ह्याचं असेल देणारं वगैरे, जर त्यांचा नंबर जरी मिळाला तरी मी तुम्हाला पाठवेन. असो ही होती आजची पूजा. आणि जे रांगोळीचे छाप आलेले होते ना मला, एवढे सुंदर, सगळ्यांना जेवढे आले ना हळदी कुंकाला संध्याकाळी, सगळ्यांना प्रचंड प्रमाणात आवडले. ते म्हणजे काय तर ह्या रांगोळ्या खूप सुंदर दिसतात. बघा ते किती छान असं हे दिसते. आता पूजा झाली, सगळं झालं, त्याच्यानंतर मग काही भाजीपाला वगैरे थोडाफार जो आदल्या दिवशी आणलेला होता, धुवून ठेवलेला होता, तो सगळा मी भरून घेतला. कारण गुरुवारच्या दिवशी पुरणपोळी होती त्यामुळं काय हे नव्हतं, लागत नव्हतं. पण शुक्रवारला थोडंसं शेवग्याच्या शेंगा वगैरे जे काय लागणार होतं, मग कोथिंबीर असू दे काही असू दे, ते आणलेलं जे होते ना ते सगळं स्वच्छ धुवून पाणी निचरा थोडंसं करून मग भरून ठेवलं. कारण ही पूर्वतयारी जर आपण आधी करून घेतली, कधीही आपल्याला जर स्वयंपाक वगैरे असेल तर जे कटछाट आहे, नीट करणं आहे, त्या किंवा पाकडणं असू दे किंवा काही असू दे, ह्या जर गोष्टी आपण पूर्वतयारीमध्ये करून जर ठेवल्या तर लक्षात ठेवा की आपल्याला पुढं जाऊन स्वयंपाक जो आहे तो पटकन होतो. पण जर स्वयंपाक पण तेव्हाच, ते निवडणं पण तेव्हाच, सगळं कटछाट पण तेव्हाच जर म्हणलं तर तुम्हाला मग स्वयंपाकाला खूप लेट होतो. त्यामुळे माझ्या पद्धतीमध्ये मी तसं करते. आणि थोडंसं पीठ जे आहे ते मी आधी मळून ठेवलेलं होतं, जे काय लागणार ते. जास्त म्हटलं नको ठेवायला, कारण आपल्याला किती वेळ होतो संध्याकाळचं स्वयंपाक करायला, किती वेळ नाही, त्या हिशोबानं मग थोडंसं आधी भिजवून ठेवलं. मग नंतर मग किट्टो म्हणाली की जी रात्रीची भाजी आहे ती नको, म्हणून तिच्यासाठी थोडंसं नंतर मी वांग्याची भाजी जी आहे ती केलेली होती.
तर मी ना काय करते, खोबरं जे असतं आपलं देवाला वगैरे गेल्यानंतर फुटलेलं, मी मध्यंतरी पण एकदा सांगितलेलं आहे की त्या खोबऱ्याचं टेन्शन घेऊ नका. अशा पद्धतीने कॅरी बॅग जी असते ना, कॅरी बॅग मध्ये घाला, ओपन ठेवून म्हणजे ठेवू नका, कॅरी बॅग मध्ये घाला आणि पूर्ण असं बंद करून ठेवा. बघा हे खोबरं आहे असा नारळ आहे. आ, माझ्या मते हे पंधरा वीस दिवस होऊन गेलं, कारण फ्रीजला कसं डीप होतं त्यामुळं भले फ्रीज बंद पडला तरी डीप चालू होतं. कारण फ्रीजचं कसं प्रॉब्लेम झाला की खालचं खालचं कुलिंग कमी झालेलं होतं, खालचं कुलिंग बंद झालेलं होतं, वरचं डीपचं कुलिंग चालू होतं, त्यामुळं ना याला काही प्रॉब्लेम झाला नाही. भले चार पाच दिवस फ्रीज बंद होता पण वरच्या कुलिंगमुळे व्यवस्थित राहिला. आणि हा नारळ तुम्ही बघू शकता आहे असा व्यवस्थित आहे. पण एवढंच आहे की तुम्ही जेव्हा वापर करणार आहे ना तर त्याच्या आधी कमीत कमी अर्धा तास काढून ठेवा बाहेर. आता मी ठेवणार आहे कारण आज दिवसभर मला लागणार आहे म्हणून, आणि आता थोडंसं लागणार आहे, बाकी आहे असा ठेवून द्यायचा. खूप इमर्जन्सी असेल तर पाण्यामध्ये बुडवायचा, पण खोबरं वल्ला असेल आणि मग आपण म्हणतो की वड्या करून संपवलेलं बरं. मला पण हे माहित नव्हतं, मी स्वतःच ना भरपूर खोबरं झालेलं होतं, काय करायचं म्हणून आहे ना असंच पॅक करून ठेवून दिलं होतं. महिन्यानंतर ते खोबरं, एक महिन्यानंतर खोबरं आहे असं निघालं, अजिबात खराब झालं नाही. आता फ्रीज कुलिंग तुमचं कसं करतंय त्याच्यावर डिपेंड आहे. आपलं कुलिंग चांगलं आहे कारण नवीन फ्रीज आहे त्यामुळं. आणि डीपला माझ्या मते शक्यतो काही बाद होत नाही.
हे जे टायमिंग होतं हे बरोबर सव्वा तीनचं टायमिंग होतं. तुम्हाला व्हिडिओ मी पाठवला, त्याच्यानंतर लगेच मग आतला सिलेंडर बाहेर काढला.
उभारून काहीही करणार नाही आहे, कारण आदल्या दिवशी थोडंफार उभारून केलेलं होतं. त्या दिवशीच म्हणलं असं विचार केला की आपली शेगडी जी आहे, कारण भात वगैरे असं तसं असणार आणि पुरणपोळीला कशाला एवढी मोठी शेगडी लागते, लागत नाही आहे. पण जर इतर पदार्थ असतील तर त्याला अशी शेगडी लागते. माझ्याकडे आहे ऑलरेडी शेगडी, म्हणून म्हटलं चला सिलेंडर काढला, बाहेर लावून घेतलं. पण याचा एवढा गोंधळ होत होता सांगते मी तुम्हाला की मी भीत होते एकदम, असं ते फस करून बाहेर राहतं ना येतं ना त्यावेळेला थोडंसं भीती वाटते. आणि जे सेफ्टी रेग्युलेटर जे आम्ही घेतलेलं आहे तो त्याच्यावरती बसेना झालेलं होतं, म्हणजे मला तर बसवता आला नाही. त्यामुळे मी तो सेफ्टीचा काढला आणि मी नॉर्मल आपला जो आहे तो बसवला. सेफ्टीचा असल्यानंतर कुठलीही भीती नाही आहे, त्याच्याबद्दल माहिती द्यायची आहे मला, खूप फायदेशीर आहे म्हणून मी त्याची माहिती लवकर देईन तुम्हाला. आता शेवया शेवया ज्या आहेत त्या घरगुती शेवया घेतलेल्या आहेत, बारीक शेवई मी घेतलेली नाही. तुम्हाला सांगेन की अशा खिरीला शक्यतो तुम्ही अशी घरगुती शेवई घ्या. बारीक शेवईने काय होतं की जरा जर खीर खीर घट्ट झाली तर एकदम असा त्याचा चिखल होतो, लगदा होतो. आणि ही जी शेवई आहे ना याची किती पण म्हणजे तुमची खीर घट्ट होऊ दे, तुम्हाला ही शेवई जी आहे ती व्यवस्थितच मिळेल, पण ती तशी नाही, एकदम चिखलागत होते ती. ह्या ज्या ताज्या ताज्या पेस्ट ज्या असतात, जसं की टोमॅटोची वगैरे असू दे, ह्या पेस्ट मी म्हणले की जेव्हाच्या तेव्हा करून वापरलेल्या बऱ्या. टोमॅटो कांदा ते पेस्ट जर असेल ना कधीसुद्धा फ्रीजला बनवून ठेवू नका. त्यामुळे मी ही सगळी तयार पेस्ट घालणार होते, तेवढ्यात गेलेली लाईट, कारण विजा वारं वायटूळ कायटूळ काय सांगू नका, सगळीकडे हेच आहे, पाऊस सुरू आहे सगळं. आधी लवकर म्हणतात ना, तो वळीवाचा पाऊस जो आहे तो सगळीकडे सुरू आहे आणि इकडे पण चालू झालेलं होतं. पण नशिबाने नंतर लवकर लाईट आली, कारण मला भरपूर साऱ्या जणींना अडवलेलं होतं की मी कान आलं लसूण पेस्टच टाकत होते ना, तर मला खूप कमेंट यायचा. तेव्हापासून आता तुम्ही किती दिवस बघताय की किचनमध्ये तुम्हाला आलं लसूण पेस्ट दिसत नाही. तुम्हाला खरंच सांगते, कांदा टोमॅटो ही जी पेस्ट आहे ही पेस्ट कधीच फ्रीजला करून ठेवून चार चार आठ आठ दिवस वापरू नका. भले कितीही तुम्ही सेफमध्ये करा, काही करा, टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट जी आहे ती ताजी इकडं तुम्ही स्वयंपाक करताना तर इकडंच करून वापरा. एक वेळ खोबरं असू दे, लसूण असू दे, याचं चालतं, पण टोमॅटो वगैरे हे जे आहे ते कांदा वगैरे याची पेस्ट नाही चालत जेव्हाच्या तेव्हा. आणि आजच्या जेवणामध्ये मी लसूण वापरलेला नाही ना कांदा वापरलेला नाही, कारण तुम्हाला माहीत आहे की शुक्रवारचं जेवण शक्यतो कांदा लसूण विरहितच मी बनवते. पॅन तर बघू शकता बाहेर पाऊस यायला लागलेला होता आणि अंगावर शिंतोडे उडत होते ना त्याच्या, त्यामुळे मग त्याला घेतलेला होता घरात. तोपर्यंत इकडं हा गॅस आहे मोठा, एकदम बारीक जरी केला तरी मोठा आहे. पातेलं जे आहे ते त्याच्यावरती बसत नव्हतं, थोडंसं पाणी जे आहे ते उतू गेलं, कारण पांढरा भात आणि वरण हे आवर्जून नैवेद्यामध्ये लागतं. लाईट आल्या आल्या पहिल्यांदा लगेचच मी आलं लसूण कोथिंबीर थोडासा कढीपत्ता याची पेस्ट बनवून ठेवली. त्याच्यानंतर लगेचच टोमॅटोची जी पु प्युरी आहे ती बनवून ठेवली आणि जे आपले खडे मसाले जे होते ना त्याची थोडीशी पावडर बनवून ठेवली. आणि सुरुवातीला मी काजू बदाम जे काय आहेत थोडंसं मखाणा वगैरे याची पण खिरीसाठी, खिरीमध्ये मला थोडीशी फोडणी द्यायची होती. मखाणा जो आहे तो लक्ष्मीला खूप प्रिय आहे, त्यामुळे थोडा का होईना आपण मखाणा घालू शकतो. माझ्याकडे होता अवेलेबल होता म्हणून मी थोडासा घालून ते एक भरड प्रमाणात केलेलं होतं, असं एकदम पा म्हणजे असं पेस्ट वगैरे नाही केली, भरड केली. आणि त्याच्यानंतर मग शेवटला मी सगळ्यात ना काजू, मगजच्या बिया म्हणजे त्याला टरबुरा टरबुजाच्या बिया म्हणतो ते, थोडंसं तीळ आणि खसखस हे पनीरसाठी आहे. म्हणजे एक वाटीच्या हिशोबाने मी घेतलेले होते काजू, कारण आपण याच्यामध्ये कांदा वापरणार नाही. विदाऊट कांदा लसूणची आपण पनीरची भाजी बनवणार आहे, मटर पनीर, त्यामुळे थोडंसं मी टोमॅटो घेतलेलं होतं. हे बघू शकता, नुसतं टोमॅटो जेव्हा बारीक करतो ना त्यावेळेला ते असं बाहेर फेकलं जातं. <laughs> कामात काम म्हणतात ना, ह्याची एक भर. आता ना जी कढई होती ना ज्याच्यामध्ये मी शेवया भाजून घेतलेल्या त्याच कढईमध्ये थोडंसं मी तूप आणि ॲड केलेलं आहे. आणि जो काय आपला मसाला होता खिरीचा, आता याला मसाला पण म्हणतात बरं का बरेच जण, तर तो सगळा मसाला जो आहे तो मी व्यवस्थित भाजून घेतला. आणि त्याच्यानंतर ही जी फोडणी आहे ही मी ओतणार आहे खिरीमध्ये. असो, आजचा व्हिडिओ तुम्हाला इथंपर्यंतच देत आहे. बाकी याचा पुढचा व्हिडिओ जो आहे तो येईल उद्या. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभारी आहे. असंच भरभरून प्रेम देत राहा, समजून खूप घेता त्याच्यासाठी सुद्धा मनापासून आभारी आहे.
मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर जरूर जाता जाता लाईक करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.